नमस्कार, welcome to Virat Properties. आज मी तुमच्यासाठी जो प्रोजेक्ट घेऊन आलो आहे त्यामध्ये इतके सगळे ऑफर्स आहेत, एवढ्या सगळ्या बेनिफिट्स आहेत की याआधी तुम्ही त्या बेनिफिट्स आणि त्या ऑफर्स जे आहेत ते कधी ऐकलं नसेल, कधीही बघितलं नसेल आणि नवी मुंबईच्या कुठल्याही प्रोजेक्टमध्ये तुम्हाला इतके सगळे बेनिफिट्स मिळणार नाही. प्राइसिंग तर शॉकिंग असतेच, कारण Virat Properties तुमच्यासाठी नेहमी बजेट हाऊस जे आहे ते घेऊन येतोय. हा जो प्रोजेक्ट आहे हा कोपरखैरणे स्टेशनपासून फक्त आणि फक्त 12 मिनटं अंतरावरती आहे. प्राइसिंग शॉकिंग आहे. त्यापूर्वी आपण बघूया या प्रोजेक्टवरचा हा 2 BHKचा सॅम्पल फ्लॅट. हा आहे डायनिंग स्पेस, बघू शकता मोठी स्पेस, मोठी जागा दिलेली आहे. त्याच्यानंतर इथे आता मी तुम्हाला दाखवतोय हा आहे पूर्ण लिव्हिंग एरिया. हा तुमचा TV unit, इथे येणार तुमचा सोफा, ठीक आहे. आणि जे फोर सिलिंग तुम्ही बघताय हे ॲज it is जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. जसं दिसतंय तसं तुम्हाला हा फोर सिलिंग जो आहे तो मिळणार आहे. लिव्हिंग रूमच्या बाजूला लागूनच आहे तुमचा किचन. किचनपूर्वी बघू शकता की ही जे जागा आहे हा स्पेस पण भरपूर मोठा आहे. आता आपण किचन बघूया की किचन किती मोठं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता दोन प्लॅटफॉर्मवरती हा किचन आहे. मॉड्युलर किचन आपल्याकडून तुम्हाला मिळतोच आणि किचनला लागूनच हा सुद्धा एक मोठा स्पेस जो आहे तो डेव्हलपरकडून तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आला. किचन तुम्ही बघू शकता मोठा स्पेस आहे, मोठी जागा, इथे रेफ्रिजरेटर आणि ॲज it is तुम्हाला किचन बनवून दाखवलंय, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की किती स्पेस, किती जागा तुम्हाला इथे युटिलाइज करण्यासाठी मिळणार आहे. सोबतच किचनच्या फ्रंटला आहे हा तुमचा कॉमन वॉशरूम. त्याची जी फोर सिलिंगची हाईट आहे ती पण भरपूर मोठी आहे. कॉमन वॉशरूमची जागा पण भरपूर मोठी आहे. 4.3 बाय 7चा हा कॉमन वॉशरूम प्लस टॉयलेट तुमचा असणार आहे, ठीक आहे. त्यानंतर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. फर्स्ट बेडरूम जिथे इथे वॉर्डरोब दिलेला आहे, बेड आहे चांगला मोठा, बेडच्या बाजूला स्पेस पण आहे. आणि फोर सिलिंग जर तुम्ही इथलं बघत असाल तर हे जे डिझाईन आहे, हे जे बनवलेलं आहे, हे ॲज it is तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल जो आहे तो नसणार आहे. त्यानंतर हा आहे तुमचा मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम बघू शकता, इथे हा वॉर्डरोब लावलेला आहे. त्यानंतर समोर TV आहे, एवढा मोठा स्पेस आहे, ठीक आहे. आणि या मास्टर बेडरूममधला हा आहे तुमचा वॉशरूम 7 बाय 4चा. पण वॉशरूमच्या आतमध्ये जर तुम्ही याल तर इथे बघू शकता की हा तुमचा असणारा एक सर्व्हिस एरिया, जिथे वॉशिंग मशीन आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ठेवू शकता. जसं व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की काय बेनिफिट्स आणि काय ऑफर्स इथे असणार आहे. आता कनेक्टिव्हिटीची गोष्ट जर केली तर कोपरखैरणे स्टेशनपासून 12 मिनटं, वाशी स्टेशनपासून 15 मिनटं आणि घनसोली स्टेशनपासून 15 मिनटं एवढ्या जवळ हा प्रोजेक्ट आहे, ठीक आहे. मेट्रो स्टेशनपासून फक्त 500 मीटर या अंतरावरती आहे. आता बेनिफिट्स याच्यामध्ये काय काय तुम्हाला मिळणार आहे, तर जेव्हा कुठेही कुठल्या प्रोजेक्टवरती तुम्ही फ्लॅट बघायला जाता आणि जर तुम्हाला तो फ्लॅट आवडला तर काही टोकन अमाऊंट तिथे तुम्ही भरता.
इथे जर तुम्ही ती टोकन अमाऊंट भरली तर ती टोकन अमाऊंट तुम्हाला कॅशबॅकच्या स्वरूपात मिळणार आहे. दुसरं बेनिफिट, एखाद्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये जिथे क्लब हाऊस असतो तिथे एक लाईफ टाईम फीज असते 1 लाख ते 5 लाख ते 10 लाखाच्या मध्ये. आता इथे जी फी आहे ती जवळपास 1.5 लाख ते 2 लाखच्या दरम्यान आहे, पण ही फीस तुम्हाला पूर्णपणे माफ होणार आहे जर तुम्ही येऊन इथे स्पॉट बुकिंग करत असाल तर ती ॲब्सोल्युटली तुमच्यासाठी फ्री असेल. आता तिसरा ऑफर जो सर्वात मोठा बोनस ऑफर आहे आणि अनबिलिव्हेबल आहे, याच्यापूर्वी तुम्ही कधीही ते कुठे बघितलं नसेल. जेव्हा आपण घर घेतो, अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये जेव्हा घर घेतो तर आपल्याला प्री EMI सुरू होतात आणि ते आपल्याला भरावं लागतं आणि त्या घरात आपल्याला राहायला मिळतसुद्धा नाही जोपर्यंत पजेशन मिळत नाही. पण इथे प्रोमोटर्सनी तुमच्यासाठी आणलं एकदम बेस्ट ऑफर, ती अशी की जोपर्यंत तुम्हाला पजेशन मिळणार नाही, तुमचे EMIचा बर्डन तुमच्यावरती येऊ नये म्हणून दर महिन्याला 14,999 म्हणजे 15,000 रुपये रेंट भाडं पजेशनपर्यंत तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे फायनान्शियली बर्डन जो आहे तो तुमच्यावरती इथे येणार नाही. आणि राहिली गोष्ट ॲम्युनिटीजची, तर खूप मोठा क्लब हाऊस तर तुम्हाला इथं मिळणारच आहे, पण नवी मुंबईतला सर्वात मोठा स्विमिंग पूल 6,600 स्क्वेअर फीटचा विथ तिथे जे आहे ते ॲक्वा व्हेंचर्स आतमध्ये तुम्हाला मिळणार आहे, जे दुबईला आपण बघतो जिथे पाण्याचे फवारे तुम्हाला स्विमिंग पूलमध्ये मिळतात आणि सोबतच 300 जवळपास मीटरचं एक ट्रॅकिंग एरिया आणि खूप सारं मोठं असं एक पोडियम जे आहे ते तुम्हाला मिळणार, ज्यामध्ये सगळ्या प्रकारच्या अम्युनिटीज. तर हा प्रोजेक्ट आहे. आता सर्वात महत्त्वाचं प्राइसिंग काय, जर कोपरखैरणे स्टेशनपासून एवढ्या जवळ असेल तर तुम्हाला माहिती आहे की तिकडे करोडोमध्ये आहे 2 BHK, पण तुम्हाला इथे करोडो भरायची गरज नाही आहे. हा 2 BHK जो तुम्हाला मी दाखवला आहे ॲज it is जे तुम्हाला मिळणार आहे ते तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त 66 लाख रुपयांमध्ये. Yes, it is true, फक्त 66 लाख रुपये. कोपरखैरणे स्टेशनपासून 12 मिनटं, नवी मुंबईतला सर्वात मोठा स्विमिंग पूल आणि दर महिन्याला 15,000 रुपये भाडं तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा प्रोजेक्टसाठी, अशा फ्लॅटसाठी ही जी संधी आपल्याला मिळालेली आहे ती गमवायला नको. आजच संपर्क साधायचा आहे, आजच विराट प्रॉपर्टीजच्या ऑफिसला तुम्हाला व्हिजिट करायचं आहे आणि आजच तुमचा हा फ्लॅट तुम्हाला बुक करायचा आहे. धन्यवाद.